चला तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शेगाव संस्थान येथील आनंद विहार या परिसराची संपूर्ण माहिती. तर या चार्टमध्ये तुम्ही बघितलं असेल, आनंद विहार आणि आनंद विसावा या दोन्ही ठिकाणी पण रूम उपलब्ध आहे, पण दोन्ही ठिकाणी रूमचा चार्जेस दर वेगवेगळा आहे. आनंद विहार या ठिकाणी AC कूलरयुक्त रूम उपलब्ध आहे आणि आनंद विसावा या ठिकाणी non AC, AC, single bedroom अशा प्रकारे विसावामध्ये संपूर्ण प्रकारच्या रूम उपलब्ध आहे. जेणेकरून एखादा व्यक्ती सिंगल प्रवासी शेगाव संस्थान येथे दर्शनास आला तर त्यासाठी 70 रुपये बेडप्रमाणे एक बेड त्यांना राहण्यासाठी भेटू शकतो. आणि आनंद विहार या ठिकाणी सिंगल बेड उपलब्ध नाही आहे. एक व्यक्ती आला, त्यांनी डायरेक्ट आनंद विहार न जाता आनंद विसावामध्ये जायचं आणि कार्यालयामधून सिंगल बेडरूम बुक करावी. आज आपण बघणार आहोत आनंद विहार येथील संपूर्ण माहिती. आनंद विहारमध्ये आल्या आल्या आपल्याला विठ्ठलाची मूर्ती दिसत आहे, जे की विठ्ठलाच्या मूर्तीच्या एक क्षण बघितला असता विठ्ठलाच्या अंगावर तुकाराम, ज्ञानेश्वर आपल्याला पाहायला मिळते. हे ऑफिस आहे. या ठिकाणी आपण आलो असता या ठिकाणी रूम बुक कार्यालय आहे. या ठिकाणूनच आपली रूम बुक केली जाते. बघू शकता, हे जे काउंटर आहे या काउंटरवर आपल्याला रूमची की आणि रूमचे किती चार्जेस आहे या ठिकाणी सगळी माहिती भेटते. ही रूम अशा प्रकारे आहे, बघू शकता. सिंगल बेड आणि डबल बेड अशी 6 जणांची रूम AC युक्त रूम आहे आणि याचा दर आहे 950 रुपये. खूप छान आणि स्वच्छ आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेली ही रूम आहे. बघू शकता, आजूबाजूला संपूर्णतः झाडे, छान स्वच्छता असलेला परिसर आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. ज्या रस्त्यानं तुम्ही जासाल त्या प्रत्येक रस्त्यावरती आपल्याला आजूबाजूला झाडे लावलेली दिसतील.
आणि स्वच्छता म्हणजे जणू काही एक देवाचंच रूप आहे, हे आपल्याला शेगाव संस्थानमध्ये आल्यावर पाहायला मिळते. प्रत्येक ठिकाणी शेगाव संस्थानचे असलेले सेवक आपले कामं खूप इमानदारीनं पार पाडतात. तिथे कोणी त्यांच्याशी बोलण्यासाठी राहत नाही, तिथं त्याच्याशी लक्ष देण्यासाठी राहत नाही. हे सेवक स्वतः स्वतःचे कामं नित्यनेमाने पूर्ण करतात. बघू शकता या ठिकाणी खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या रूम शेगाव संस्थानमध्ये उपलब्ध आहे. अशा प्रकारे ह्या आनंद विहारमधील परिसर आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. खूप मोठ्या मोठ्या इमारती आणि या इमारतीच्या अवताल भोवताल असलेले निसर्गरम्य दृश्य आपल्या नजरेला भोवतात. प्रत्येक ठिकाणी असलेली स्वच्छता ही एक शेगाव संस्थांची ओळख म्हणून आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे झाडं आणि त्यांची केलेली कात्रण कापणी हे एक विशिष्ट रूप या झाडाला भोवतात. आपल्यासमोर असलेले हे झाड चाफ्याचं आहे आणि या चाफ्याच्या झाडाला खूप दिवस झालेले असं त्या झाडावरून वर्णन आपल्याला सांगता येते. आणि प्रत्येक झाडाभोवती असलेलं कंपाऊंड आणि या कंपाऊंडमध्ये आपल्याला बसण्यासाठी केलेली सोय हे एक उत्कृष्ट दृश्य आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आनंद विसावाबद्दल विचार केला असता जवळपास या ठिकाणी 4 ते 5 हजार लोक राहतील इतकी रूम उपलब्ध आहे. आणि आनंद विहार आणि विसावा यामध्ये थोडा नाही तर खूप मोठा फरक आहे. आनंद विसावा हे आनंद विहाराच्या ऑपोजिट साईडला आहे आणि आनंद विहारमध्ये फक्त आणि फक्त AC युक्त रूम उपलब्ध आहे आणि आनंद विहारमध्ये AC युक्त रूम उपलब्ध आहे आणि आनंद विसावामध्ये नॉन AC single बेडच्या रूम उपलब्ध आहे. आणि या ठिकाणी हा जो चौफुली परिसर आहे, बाजूलाच आपल्याला दिसत आहे प्रसादालय. या प्रसादालयामध्ये आनंद विसावामध्ये किंवा आनंद विहारमध्ये राहत असताना आपल्याला त्या ठिकाणी प्रसादालय उपलब्ध आहे. आणि या प्रसादालयामध्ये जेवण करताना आपल्याला 70 रुपयाचं पावती किंवा टोकन फाळावं लागतं आणि आतमध्ये गेल्यास त्या 70 रुपयामध्ये आपलं जेवण खूप मस्त आणि व्यवस्थित चांगल्या क्वालिटीचं उत्तम दर्जाचं जेवण आपल्याला मिळते. आणि रात्री 10च्या नंतर आनंद विसावा आणि आनंद विहारमध्ये पण जेवण फ्रीमध्ये आपल्याला मिळते. लक्षात घ्या मित्रांनो, रात्री 10च्या नंतर आनंद विसावा व आनंद विहारमध्ये आपल्याला जेवण फ्री मिळते. बघू शकता आनंद विहारमधील निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेला हा परिसर आपल्या डोळ्याला खूप भावतो. जिकडे पाहाल तिकडे स्वच्छता आणि स्वच्छताच आणि हिरवागार परिसर, यामध्ये असलेली सावली आपल्याला मनाची खूप शांती मिळवून देतो. या ठिकाणी प्रत्येक भक्तनिवासाच्या आजूबाजूला स्वच्छता बॉक्स ठेवलेला आहे, जेणेकरून आपण कचरा त्या बॉक्समध्येच टाकावा. बघू शकता भक्तनिवासमधील रूम किती स्वच्छ आहे आणि किती क्लीन आहे. ही रूम बघू शकता, 4 बेडची रूम आहे. याच्या अगोदर आपण 6 बेडची रूम बघितली होती. 4 बेडच्या रूममध्ये AC दिसते आपल्याला, फॅन दिसते, बाजूला टेबल, फुल फर्निश असं कपाट आणि याच्याच बाजूला असलेलं संडास बाथरूम या रूममध्ये असलेलं आणि एक खूप मोठा सोफा सेट. ही 4 बेडची रूम आहे. या अगोदर आपण 6 बेडची रूम बघितली होती. भक्तनिवासमधील हा परिसर बघू शकता तुम्ही. बाजूलाच ॲक्वाचं पाणी दिसते आपल्याला. वेगवेगळ्या प्रकारचे फुलझाडं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एकदा तरी महाराष्ट्रातील लोकांनी शेगावमध्ये येऊन गजानन महाराजाचे दर्शन घेऊन सोबतच या ठिकाणी एक दिवस मुक्काम करून मनाची शांती कशी असते ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. शेगावमध्ये कसं यायचं? शेगाव हे संस्थान रेल्वे रुळावर वसलेलं एक गाव आहे. या शेगाव येण्यासाठी रेल्वे उपलब्ध आहे. अकोल्यावरून भुसावळ जाताना नेक्स्ट स्टेशन आणि शेगावमध्ये डायरेक्ट बस पण.